तुम्ही बी पहिलेच मुक्त येत, तुमचा बी माग जन्म झाला नाही, पुढे बी जन्म होणार नाही, पण तुम्ही ध्यानात घेतलं नाही का? घेता येत नाही
घेतलं
का? घेतलं नाही. बरं कवा घ्यायचं मग? हे सरणार लाकडं गेल्यावर का? हे कधी ध्यानात घ्यायचं? तुमचा माग बी काय नाही झाला, जन्म नाही झाल्या, आणि पुढं बी हा हा पुढं जन्म नाही, जन्म नाही रे आणि तुका म्हणे माझी.
घ्यायलाच बसलो.
आणि म्हणून महाराज म्हणतात आम्ही पहिलेच कसे येत मुक्त आहेत, आम्हाला कोणचा काय नाही बंधन नाही. म्हणून महाराज म्हणतात माघली या जन्मा मुक्त झालो आणि मी मागच असणारे कसे येत मुक्त येत, आम्हाला काय नाही, न जन्म न मृत्यू ही कोणत्याच गोष्टी. म्हणून जर ज्ञानेश्वर महाराजाचं चिंतन करायचं तर ज्यांनी गीता सांगितली अर्जुनाला संस्कृतमध्ये, ती गीता त्यावेळेस ती भाषा अवगत होती समाजाला, बऱ्याच कळत होती ती भाषा. कालांतराने भाषा काय होत असते, बदलत असते. आणि मग पुढं पाहिलं ते भाषा बऱ्याच लोकांना कळणं, काय कळणं, गीतेचा अर्थ कळणं. कोणीनं पाठ केली तर त्या गीतेचा शोषण केलं, समाजावर कुरघोडी केली, समाजाला लुटलं, आणि जो गुह्य अर्थ आहे ते कोणी कोणाला सांगायला तयार नाही. लोपले ज्ञान जगी हीच नेनती गोनी अवतार पांडुरंगा नाव ठेविले. मग ते ज्ञान गीतेचं लोपलं, नष्ट नाही झालं. काय झालं? लोपलं वेग, आणि त्याचं असणारं वेगळंच रूप केलं. माऊलीनं जे आळंदी ते पंढरपूर वारी काढली की एकवीस बावीस दिवस यांनी नामस्मरण करावं, मलविक्षेप निवृत्त करावं, आणि तिथं आल्यानंतर संतांच्या संगतीमध्ये देव कळून घ्यावा. हा काय होता हेतू होता. काय काढण्यात? वारी काढण्यात. आता ते हेतू राहिला का तसा नाही. आता भिश्या पैसे महाराज कशात गुतले? भिशात गुतले. काही गुतले पंगतीत, काय गुतले खाण्यात. भजन नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. जे दिवसभर चालायचं रावटीवर जर झोपायचं जाऊन रावटीवर, उठले सकाळी उठले चिंता एकच धंदा निघाले. म्हणून इथं ध्यानात घ्या, ती असणारी काढला वेगळा आणि त्याचा मार्ग काढा. तशी ज्यांनी गीता सांगितली कालांतराने पाहिलं अरे लोपलं ते ज्ञान, म्हणून अवतार धरला.
ज्ञानेश्वर रूपामध्ये विष्णूचीच विष्णूंनीच अवतार धरला ज्ञानेश्वर रूपामध्ये आणि ती गीतेवर प्राकृत भाषेत ग्रंथ तयार केला, त्याला म्हणावं ज्ञानेश्वरी. त्याला काय म्हटले? म्हणून ज्ञानेश्वरी सारखा काय नाही ग्रंथ नाही होणं शक्य. वाचावी ज्ञानेश्वरी. काय पहा, काय वाचाव आणि वाचाव, जर नाही कळाली तर ज्याला कळत त्याला शरण जाव. हे वास्तव आहे. तुम्हाला इंग्लिश पत्र आलं तुमच्या सासऱ्याचं, सासरवाडीतून, तुम्हाला वाचता येत नाही, ज्याला वाचता येतं त्याच्याकडे द्या. काय का रडत बसा घरी? काय पत्र आलं बसला रडत, कारण की त्याला वाचता येईना ना ते कशातलं, आणि बसला मग रडत. मग बायको आली, नवरा रडायला, काय झालं? सासरवाडी पत्र आलं, बस तिला वाटलं बापच मेला, लागली गळ्यात पडून रडायला. कोणाच्या? नवऱ्याच्या. माय बाप आले आणि मग काय झालं? म्हणजे सासरवाडीचं पत्र आलं, बस सगळे दागडू सुरू झाला. गाव आलं, गावातल्या बहिणी आल्या, सगळे रडायले रडायले रडायले. म्हणले झालं काय? त्याला विचारा ना. म्हणले काय काय काहून रडायले तुम्ही? म्हणजे म्हणलं सासरवाडीचं पत्र आलं, त्याच्यात काय लिहिलं? म्हणले मला तर कळत नाही म्हणून तर रडायलो. <laughs> काहून रडायले? मला ते म्हणून तर रडायलो. तसं ज्ञानेश्वरी कळा ना म्हणून तर रडायले तुम्ही. मग ज्याला मग ते पत्र स्थिरायताने घेतलं, गुरुजीकडे नेलं आणि गुरुजीनं सांगितलं काय नाही, उद्या पित्र हे त्याला जेवायला बनविलंय. अरे बापरे, गाव अवघडच गाव आहे की नाही? तसं ज्ञानेश्वरी कळना लागले रडायला. काहून रडायलोच आपण? कळा ना म्हणून. आणि मग जर ती कळाल्यावर ओम नमो ज्ञाता वेद प्रतिपाद्य जय जय सुसमेद्या कळालं, इतकं जरी कळालं, एक ओवी जरी अनुभवली तुम्ही, एक ओवी जरी कळाली, सगळे सूत्र कळाले. एका ओवीत सगळ्या ज्ञानेश्वरीचे सूत्र आहेत. कशात? ओम नमो जी आद्य वेद प्रतिपाद्य जय जय. कोण्या रूपाने? तुम्ही आत्मा आहेत, हे तुमचं काय आहे? स्वरूप आहे. आणि तो आत्माच हरी आहे आणि हरीच ओम आहे. ओम शब्दाचा अर्थ येतो ब्रह्म, ब्रह्म शब्दाचा अर्थ येतो हरी, हरी शब्दाचा अर्थ येतो आत्मा, आणि आत्मा शब्दाचा अर्थ आहे तू. बस कळाला एकच. आणि तो अगोदरचा आहे, आताचा आहे, स्वतः सिद्ध आहे. हेच असणार ज्ञानेश्वरीच्या पहिल्याच असणार नमन केलं वस्तू निर्देशक मंगल. म्हणून ज्ञानदेव चित्ती हरिपाठने मा मागलिया जन्मा, मुक्त झालो हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना. पुंडलिका वरदी ज्ञानदेव तुकाराम.
आता विश्वात्मके देवे येणे वागयज्ञ तो सावे तो सोणी मज द्यावे पसाय दान रे. देवाचे व्यंकटी खांदो तया सत्कर्मे रती वाढो भूता परस्परे दरो मैत्र जीवांचे दुरिताचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पहावो जो देवांची तो ते लावो प्राणी जात वर्षत सकळ मंगली ईश्वर निष्ठांचे मानियाळे अनाव्रत मंडळी देखो दयाळुजा चला कल्पविहार चेतना चिंतामणिके जाओ बोलती जे नव पियुषांचे शंख मेरे अलांछन आनंद तापरेण हे सर्वै सदा सज्जन.
चला